हाय नमस्कार. चला मी तुम्हाला ना एक वेगळी भाजी दाखवते बरं का. शिंदची भाजी म्हणतात, बांबूची भाजी आहे ही. तुम्ही बघू शकताय ही कशाची भाजी आहे. कांदा, टोमॅटो, लसूण घालून बनवते तर का. पावसाळ्यात खूप छान लागते, टेस्ट लागते. मी फर्स्ट टाईमच बनवले, इकडं रोज खाते ती. पावसाळ्याची भाजी आहे, बांबू शूटची भाजी, शिंद पण म्हणते ती, शिंदची भाजी. इकडं माझा ना राईस आहे, चांदतारा असं बनवलं. मी पातेल्यातच बनवलं, थोडाच बनवायचा आहे म्हणून मी पातेल्यातच बनवलं, जास्त नाही. आम्ही जास्त भात खात नाही, म्हणजे चपातीच असते आम्हाला. तुम्ही बघू शकता, हे आहेत बघा चपात्या माझ्या, चपाती दे माझी. चपाती दे, असं चपाती द्या. आम्ही जास्त चपातीच खाते. आम्हाला म्हणजे असं ओनली भात चालत नाही, त्याच्यासोबत चपाती पण लागते, भात पण लागते. आणि मला माहीत आहे तुम्हाला नक्कीच माझा स्वयंपाक आवडतो. हे बघा भाजी आपली मस्त झाली. आम्ही फर्स्ट टाईम बनवली. आमच्या इकडं नाही, तिकडं भेटत नाही. बरेच जणांनी सांगितले ही भाजी छान लागते, छान लागते, एकदा ट्राय करून बघा. तर आम्ही आज ट्राय करणार आहे. कलर पण छान आला आहे. वाटण घातले खोबरं, लसूण, अद्रक, टोमॅटो आणि भरपूर कांदा घालायचा, म्हणजे भाजी छान लागते. अगोदर याला ना बारीक कट करायचे आणि उकडून घ्यायची, नंतर ती पिळून ना नंतर त्याची भाजी बनवायची. म्हणजे बरेच प्रोसेस आहे. आता आपण गॅस बंद करू, झाकू अगोदर गॅस बंद करू.